शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आकाशवाणी केंद्र जळगाव, त्याचप्रमाणे Nirmal Seeds Private Limited Pachora यांच्या संयुक्त विद्यमाने आकाशवाणी केंद्रामध्ये डॉक्टर हेमंत बायती, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा कार्यक्रम समन्वयक, कृषी विज्ञान केंद्र मुमराबाद फार्म जळगाव, त्याचप्रमाणे निर्मल सीड्सचे मान्य Shri Paprikar sir, manager biological input, Nirmal Seeds Private Limited यांना आमंत्रित केलेलं आहे. आणि आजचा विषय आपला आहे की एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापनाच्या अनुषंगाने खरीप 2025ची पूर्व मशागती, पूर्वतयारी म्हणून आपल्याला काय करता येईल, जेणेकरून हंगामातील विविध पिकांसाठी आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन होईल, त्याचप्रमाणे त्यांचा प्रादुर्भाव नियंत्रित कक्षेच्या आत राहील, आर्थिक नुकसानीची पातळी आपल्याला ओलांडता येणार नाही आणि आपल्याला कमीत कमी रासायनिक कीटकनाशकांचा वापरून जैविक कीटकनाशकांचा वेळीच बंदोबस्त करून आपल्याला नैसर्गिक समतोल राखता येईल, त्याचप्रमाणे उत्पादन खर्च आपल्याला कमी करता येईल. या दृष्टीने आज आपल्या स्टुडिओमध्ये बाहेती सर आणि पापरीकर सर यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीने आणि आकाशवाणी जळगावच्या वतीने त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथम बाहेती सर, मी आपल्याला हे विचारणार आहे की नेमकं एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन म्हणजे काय, त्याचे कुठल्या शास्त्रीय पद्धतीने त्याचा कसा अंमलबजावणी करायचं, कुठकुठले माध्यमं एकात्मिक कीड रोग व्यवस्थापनामध्ये येतात, याबद्दल आपण काय सांगाल?
जसं आपण बघतो मित्र की कीड नियंत्रण म्हटलं म्हणजे आपण फक्त आपल्या डोळ्यासमोर रासायनिक औषधं येतात. त्याच्यामध्ये रासायनिक औषधं आल्यानंतर तेवढ्यापुरतंच आपली एक कीड नियंत्रणाची परिभाषा असते. परंतु कीड नियंत्रणाच्या याच्यामध्ये रासायनिक औषधांचा दुष्परिणाम आपल्या लक्षात घेता जे आपण सर्वसाधारणपणे जी आपल्याला परवडणारी आणि ज्या सर्वसमावेशक अशा ज्या उपाययोजना असतील की ज्यांच्यामुळे किडींचं व्यवस्थापन आपण करू शकतो, म्हणजे 100% आपण किडींना न मारता त्यांना आपल्याला जे नुकसान जे पोचवतात ते नुकसानाच्या पातळीपेक्षा आतमध्ये आपण कसं ठेवू शकू, त्या दृष्टीने काय आपण जे उपाययोजना करू शकतो त्याला आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणतो. या एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये आपण फक्त कीटकनाशकांवर अवलंबून न राहता ज्या मशागतीय पद्धती आहेत, त्यानंतर काही जैविक पद्धती आहेत ज्याच्यामध्ये जीवाणू असतील किंवा मग वनस्पतीजन्य अर्क असतात, त्याचप्रमाणे काही यांत्रिकी पद्धती असतात ज्यामध्ये आपण ट्रॅप्स वगैरे लावतो. त्यानंतर आपण जे मित्रकिडी आपण जैविक नियंत्रक म्हणून वापरतो, तर ते या सगळ्यांचा समावेशक आणि योग्य वेळी वापर केला आणि गरजेनुसार आपण रासायनिक खतांचा वापर केला तर आपण त्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणतो. आणि यामध्ये आपल्याला किडींचं समूळ नायनाट न करता किडींपासून आपलं होणारं नुकसान कसं टाळता येईल यावर आपला अधिक भर असतो. आणि ते नुकसान टाळण्यासाठी ज्या विविध उपाययोजना असतात त्यांना आपण वेळोवेळी जर एकत्रितपणे केलं तर आपल्याला नक्कीच त्यामधून कीड व्यवस्थापन करता येतं.
तर जसं सर आपण म्हटलात आणि याला पारंपरिक जोड देखील आहे. आपण यापूर्वी असं बघत होतो की एकात्मिक म्हणजे सर्व पद्धतीचा जर का अवलंब केला तर आपल्याला नक्कीच निसर्गाचा ऱ्हास होत नाही, मित्रकिडींची पण जोपासना केली जाते आणि याचद्वारे फार मोठं काम कृषी विभाग, त्याचप्रमाणे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि इतर कृषी विद्यापीठाने याच्यावर संशोधन केलं. खाजगी कंपन्यांनी देखील विविध उत्पादनं आज बाजारात आणलेली आहे आणि ह्या पद्धतीचा अवलंब करण्यासाठी आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनासाठी शेतकऱ्यांच्या शेतीशाळा घेतल्या, TOF घेतल्या, असे अनेक उपक्रम केले आणि आज त्याचा निष्कर्ष म्हणून आज आपण असं बघतो आहोत की रासायनिक कीटकनाशकांचा जो वारेमाप माप केला जातो, वापर केला जातो, चुकीच्या पद्धतीने केला जातो, तर हे कुठंतरी आता शेतकऱ्यांना समजलं पाहिजे. आणि म्हणून किडींचा जीवनक्रम, नुकसानींचा प्रकार, कीड आणि रोगामधला असलेला फरक, त्यांच्या खाण्याच्या आणि नुकसानीच्या प्रकारानुसार विविध प्रकारच्या असलेल्या व्यवस्थापनाची पद्धती याचा अंतर्भाव करण्याच्या दृष्टीने आज आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनावर आपण बोलतो आहोत. सर, आपण बघतोय की जळगावमधले विविध जे पिकं आहेत आणि खानदेशमधले या असलेल्या मुख्य पिकं खरीपच्या, त्या दृष्टीने आपण आता मशागतीय पद्धत, आपण जसं म्हटलात की मशागती असेल, यांत्रिक पद्धती असेल, जैविक पद्धती असेल, बीज प्रक्रिया त्याचाच एक भाग आहे. तर एक मशागतीय पद्धतीमध्ये आपण नेमकं सगळ्या पिकांसाठी असं शेतकऱ्यांना काय संदेश सांगाल?
तर आपण बघितलं तर आपल्या पिकाची जी पायाभरणी असते ती आपल्या मशागतीपासून होत असते. योग्य मशागत केली तर आपल्याला चांगलं पिकाचं उत्पादन घेता येतं. त्याचप्रमाणे किडींची देखील जी लागण असते किंवा त्यांच्या ज्या सुप्तावस्था असतात या जमिनीमध्ये असतात. आणि बऱ्याचदा आपण बघितलं असेल की ज्यावेळेस आपण मशागत करतो त्यावेळेस बरेच त्या किडींच्या अवस्था वर येतात आणि त्या सूर्यप्रकाशाला त्यांचा सूर्यप्रकाशामुळे नायनाट होतो किंवा बरेच पक्षी त्यांना वेचून खातात.
म्हणजे सर, आपण जसं म्हणतात की उदाहरण देतो की कापसाची गुलाबी बोंडाळी, म्हणजे हिची अवस्था कशी आहे, अंडे, आळी अवस्था आणि मग कोश अवस्था आणि मग पतंग. मग ही जी कोश अवस्था आहे ती जमिनीमध्ये जाते.
कोश अवस्था जमिनीमध्ये जाते. जवळपास सगळ्याच किडी ज्या सुप्तावस्थेत जातात ते जमिनीमध्ये जातात. त्यामुळे की आपली जी महत्त्वाची हेलिकोर्पा आहे, जिला आपण हिरवी घाटाळी म्हणतो हरभऱ्यावरची, जी जवळपास 250 पिकांना नुकसान करते. त्याचप्रमाणे जी स्पोडोप्टेरा अळी आहे, जी आपल्याला सोयाबीन पिकावरती तंबाखूवरची पाने खाणारी अळी आहे, तर ती देखील आपल्याला जमिनीमध्ये जाते.
म्हणजे तंबाखू पाने खाणारी. आता ही मक्यावरची लष्करी अळी.
मक्यावरची लष्करी अळी देखील जमिनीमध्ये कोशावस्थेला जाते. तर ह्या सगळ्या ज्या अळ्या आहेत ह्या प्रामुख्याने 70 ते 80% अळ्या ह्या पूर्णपणे त्या तुमच्या जमिनीमध्येच कोशावस्थेत जातात आणि त्यांचे कोश त्या जमिनीमध्ये असतात आणि ज्यावेळेस त्यांना चांगलं खाद्य किंवा पीक मिळालं की त्यावेळेस त्या बाहेर निघतात आणि मग अंडी घालून त्यांचा जीवनक्रम सुरू करतात. मग त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या तिथं जीवनक्रम न सुरू करू देता सुरुवातीलाच जर आपण त्यांना आळा घातला, त्यांची जर पॉप्युलेशन आपण कमी करू शकलो, त्यांची संख्या जर आपण
त्यासाठी आपली खोलवर नांगरट पाहिजे.
त्यासाठी आपण खोलवर नांगरट करून असेल तर ती एक महत्वाची आपण याच्यामध्ये पद्धत आहे.
म्हणजे मला आपण बोललात तसं याचा एक संदर्भ कोरोनाशी देतो. म्हणजे आपण जसं म्हणत होतो ब्रेक the chain, तसं आपल्याला याचं ब्रेक the life cycle आपण असं म्हणूया. म्हणजे खोलवर नांगरटी आता तातडीने शेतकऱ्यांनी केली पाहिजे आणि सूर्यप्रकाशाला त्याला एक्सपोज केलं पाहिजे. निश्चितच मला माहिती आहे की अवकाळी पाऊस आणि आता तातडीने आता पावसाला देखील सुरुवात होणार आहे, पण शेतकरी बंधून सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण तातडीने ही खोलवट नांगरट आता प्रत्येक शेतकऱ्याने तातडीने करून घेतली पाहिजे. याच दृष्टीने यांत्रिक पद्धतीचं आपण काय सांगाल?
यामध्ये यांत्रिक पद्धतीचा पण आपण वापर करत असतो, परंतु तत्पूर्वी सगळ्यात दुसरा जो महत्त्वाचा आपला एक विषय आहे याच्यामधला की सध्या पूर्व मशागतीमधला एक भाग असतो आपला की खतं देणे किंवा जैविक खतं किंवा जे आपण शेणखत देतो. तर बऱ्याचदा आपल्याला शेणखत देत असताना आपली जी व्हाईट ग्रब ज्याला म्हणतो किंवा हुमणी अळी आपण म्हणतो, तर बऱ्याचदा हुमणी अळी असेल किंवा इतर अळ्या असतात, यांचा प्रादुर्भाव आपण त्या कच्च्या शेणखताच्या माध्यमातून शेतामध्ये टाकत असतो.
म्हणजे जे शेणखत टाकलं पाहिजे ते पक्क टाकलं पाहिजे.
पक्क टाकलं, कच्चं म्हणजे पूर्ण सडले कुजलेलं शेणखत असावं ज्याच्यामध्ये या हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला नसावा त्यासाठी. किंवा मग आपण त्या शेणखतामध्ये जर आपण जैविक मेटॅरिझम किंवा इतर औषधींचा जर आपण प्रक्रिया केलेली असली तर त्यामुळे आपल्याला जमिनीतून येणाऱ्या ज्या किडी आहेत जमिनीत उद्भवणाऱ्या, तर त्यांचं देखील नियंत्रण आपल्याला याच्या माध्यमातून करता येऊ शकतं. तर हा एक महत्त्वाचा कालावधी आहे की आपलं जे खोल नांगरट करून घेणं, मशागत करून घेणं, त्याचबरोबर आपण जे शेणखत देणार आहोत, सेंद्रिय पदार्थ टाकणार आहोत, तर त्याची देखील आपण जैविक कीटकनाशकाने जर प्रक्रिया करून घेतली तर ते देखील आपल्याला भविष्यात त्याचा फायदा मिळणार आहे.
शेतकरी बंधूंना आपण जसं डॉक्टर बायती सरांनी सांगितलं की कच्च्या शेणखतामुळे हुमणी किडीचा प्रादुर्भाव वाढतो आणि आपल्याला शेतकऱ्यांकडून देखील भरपूर मोठ्या प्रमाणात याबाबत विचारणा होते. विशेष करून भुईमुग असेल, इतर पिकांमध्ये आपल्याला मर रोग आढळून आल्यानंतर कळतं आणि ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये पाहतो बारकाईने तर हुमणी किडीच्या आळ्या दिसतात मोठ्या प्रमाणात आणि मग नक्कीच आपल्याला त्यावेळेस फार काही करता येत नाही. आणि म्हणून पूर्व मशागतीपासूनच आपण हुमणी किडीचं व्यवस्थापन एकात्मिक पद्धतीने कसं करावं याबाबत डॉक्टर बायती सर आपण काय सांगाल?
तर आपण जर बघितलं हुमणी कीडचा जर जीवनक्रम जर आपण पाहिला तर तो वार्षिक जीवनक्रम आहे. म्हणजे ही हुमणी कीड चा जो निघण्याचा आत्ताचा जो आहे त्याची जी प्रौढ आहे, जो आता पहिला पाऊस पडतोय, या पावसासोबत जी जमिनीतले जे सुप्तावस्था असतात त्याच्यातनं भुंगेरे बाहेर पडतात आणि आपल्या बांधावरचे जे लिंबाची झाडं असतील, कडुलिंबाची झाडं असतील, या झाडांवरती ते उपजीविका करतात आणि त्या झाडाच्या खाली आपली अंडी देतात. आणि अंड्यातनं मग 2-3 महिन्यानंतर ज्यावेळेस ती अळी मोठी होते त्यावेळेस मग ती मुळं खाल्ल्यानंतर आपल्याला तो पिकावरती त्याचा दुष्परिणाम दिसतो.
म्हणजे त्या किडीचा प्रादुर्भाव आत्ताच सुरू झालेला
आता खरा सुरू झालेला आहे. तर जो पहिला पाऊस पडतो या पावसासोबत त्याचे भुंगेरे बाहेर पडलेले आहेत. मग ज्या परिसरामध्ये आपल्याला ते भुंगेरे दिसत असतील त्या ठिकाणी आपण निंबाच्या झाडावरची पानं जर मोठ्या प्रमाणात खाल्लेली आपल्याला दिसली तर त्या ठिकाणी आपल्याला त्या झाडावरती देखील त्या भुंगेऱ्यांच्या नियंत्रणासाठी रासायनिक औषधाची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सध्या जे आहे आपण जे प्रकाश सापळ्यांचा वापर जर केला आणि या भुंगेरांना आता जर आपण पकडून नष्ट केलं तर भविष्यात येणाऱ्या काळामध्ये ते अंडे देऊ शकणार नाहीत आणि मग पुढे आपला लाईट ट्रॅपचा आता आपल्याला करायला पाहिजे.
म्हणजे लाईट ट्रॅपचा वापर आपण आता शेतात
म्हणजे ज्या भागामध्ये उमणीचा प्रादुर्भाव आहे, विशेष करून चोपड्या परिसरामध्ये काही ठिकाणी बरेच तक्रारी येतात किंवा ज्या ठिकाणी कांदा आहे, काही ठिकाणी ऊसाच्या शेतामध्ये आहे, तर त्या ठिकाणी बऱ्याच काही आपल्याकडे जिल्ह्यात असे पॅचेस आहे की तिथं दरवर्षी उमणीचा प्रादुर्भाव असतो. तर त्या ठिकाणी त्या लोकांनी आत्तापासून पहिली त्याची उपाययोजना करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे लागवडीपूर्वीच आत्ता त्याची उपाययोजना महत्त्वाची आहे. आणि त्यानंतरचा जो उपाय आहे की जे आपण खत देणार आहोत त्या खताची प्रक्रिया करणं पण महत्त्वाचं आहे. त्यासाठी मेटारिझम असेल किंवा EPN ज्याला इंटोमोपॅथोजेनिक निमॅटोड असतात की जे या किडीवरती आपली उपजीविका करतात, तर त्यांचा देखील आपल्याला वापर याच्यासाठी शिफारस केलेली आहे.
सर, आपण जसं म्हटलात की EPN, तर मला नक्कीच माहिती आहे की याबाबतचं फार मोठं संशोधन आपल्या Nirmal Seeds प्रायव्हेट लिमिटेड यांच्या शास्त्रज्ञांनी केलेलं आहे. तर याबाबत सर, पापरीकर सर, आपण काय सांगाल की आपल्याकडे EPNच्या बाबतीमध्ये विशेष करून हुमणीच्या व्यवस्थापनासाठी ते काय उत्पादन आहे आणि ते कसं वापरलं पाहिजे आणि कशा प्रमाणात ते केलं पाहिजे?
सर, निर्मल सीडने ICARच्या मदतीने स्नायपर नावाचं उत्पादन हे बाजारात आणलेलं आहे. या स्नायपर उत्पादनामध्ये EPN म्हणजे एन्टोमोपॅथोजेनिक नेमॅटोड हे असतात. तर याच्यात 75,000 ते 1 लाख इन्फेक्टिव्ह ज्युव्हेनाईल एवढे पर ग्रॅम या उत्पादनात असतात. आणि नेमॅटोड हे जे आहे हे एन्टोमोपॅथोजेनिक नेमॅटोड असल्यामुळे ते मित्रकिडीला हानिकारक नाही आहे आणि त्यासाठी ते फक्त पॅथोजेनिक जे असतात इन्सेक्ट पेस्ट, जसं की हुमणी ज्याला आपण व्हाईट ग्रब म्हणतो, त्याला इन्फेक्ट करतात आणि त्याला शोधून मारण्याची क्षमता त्या EPNमध्ये असल्यामुळे ते अत्यंत प्रभावी आहे.
म्हणजे आपण हे सुरुवातीला जर का शेणखतामध्ये मिक्स करून टाकलं EPN, तर ते बरोबर हुमणीची ज्यावेळेस आळी अवस्था राहील तर त्यावेळेस त्या आळीला शोधून तिच्यामध्ये तो घुसतो तो नेमॅटोड आणि तिला तो मारण्याची प्रक्रिया करतो.
बरोबर सर. बरोबर बरोबर सर. तर याच्यासाठी 2 किलो स्नायपर म्हणजेच EPN आपण 200 किलो कुजलेल्या शेणखतात मिक्स करायचं आहे आणि हे जे खत आहे हे आपण पूर्ण 1 एकर क्षेत्रावर वापरायचं आहे, जेणेकरून हुमणीचा आपण बंदोबस्त करू शकतो.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, जसं बायती सरांनी सांगितलं की हुमणी किडीचा जे काही आता पतंग आहेत, म्हणजे ते अडल्ट्स आहेत, ते आता भुंगेरे ते मोठ्या प्रमाणात आता आपल्याला लिंबाच्या झाडावर आढळून येतील. तर तरी शेतकऱ्यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याचा एक फेरोमेन सापळ्यांपेक्षाही आपल्याला लाईट ट्रॅप्स किंवा आपल्याला प्रकाश सापळ्यांचा जर का आपण वापर केला तर नक्कीच भुंगऱ्यांचं त्या ठिकाणी आपण व्यवस्थापन करू शकू. आणि शेणखताबद्दल जर का आपण Nirmal Seeds स्नायपर याचा जर का वापर आपण केला तर त्याची जी आळी अवस्था पुढे होणार आहे त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारचा बंदोबस्त करता येईल. तरी आपण याचा अवलंब नक्कीच शेतकऱ्यांनी एक पूर्व मशागत आणि शेणखताचा वापराबरोबर आपण करावं असं मी आपल्याला आवाहन करतो. नक्कीच शेणखताचा वापर शेतकरी करतात, तर शेणखत आणि याच्या संदर्भातच Nirmal Seedsने फार चांगल्या प्रकारचं संशोधन केलेलं आहे आणि बायोसंजीवनी की जे मोठ्या प्रमाणात शेतकरी वापरतात, तर पापरीकर सर, आपण बायोसंजीवनीबद्दल काय सांगाल?
सर, बायोसंजीवनी हे जे उत्पादन आहे हे बायोपेस्टिसाईड म्हणजेच जैविक बुरशीनाशक या कॅटेगरीतलं उत्पादन आहे. याच्यात ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स या दोन जैविक बुरशीनाशकाचा समावेश आहे.
म्हणजे शास्त्रज्ञ बऱ्याच वेळा सांगतात की ट्रायकोडर्मा वापरला पाहिजे.
बरोबर.
तर तो यामध्ये ट्रायकोडर्मा आपल्याला उपलब्ध होणार आहे.
बायोसंजीवनीमध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास हे दोन उत्पादन असल्यामुळे याचा एकत्रित फायदा हा बायोसंजीवनीच्या माध्यमातून आपल्याला जैविक नियंत्रणासाठी देता येतो.
म्हणजे सर जसे म्हटले आता की आपण शेणखताच्या वापराबरोबर याचा वापर आपण करू शकतो, तो तर किती केला पाहिजे?
सर, बायोसंजीवनी हे उत्पादन आपण 1 किलो बायोसंजीवनी याच्यात अर्धा किलो ट्रायकोडर्मा आणि अर्धा किलो सुडोमोनास आपण 200 किलो शेणखतात मिक्स करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याचा प्रति एकर वापर करायचा आहे.
आणि तो वापरायचा. तर शेतकरी मित्रांनो, जसं आपण म्हणतात की जसं सरांनी सांगितलं की या शेणखताबरोबर नक्कीच आपण याचा वापर करावा, जेणेकरून ट्रायकोडर्मा व्हेरिडी याचा फार चांगला जैविक बंदोबस्तासाठी म्हणजे विविध प्रकारच्या ज्या हानिकारक बुरशी आहे याला नक्कीच तो आळा बसेल आणि हे पूर्वमशागतीबरोबरच आपल्याला नक्कीच करायचं आहे. सर, आपण जसं म्हटलात की विविध प्रकारचं एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये तर बीज प्रक्रियाला पण आपल्याला रोग कीड व्यवस्थापनासाठी काय महत्त्व आहे?
बीज प्रक्रिया पण आहे. बीज प्रक्रिया आपण वेगवेगळ्या कामासाठी वापरतो. त्यामध्ये बीज प्रक्रिया प्रामुख्याने आपण जे बियाण्याचं संरक्षण व्हावं किंवा बीजाची उगवण क्षमता वाढवणे, त्याच्या पलीकडे आपण बियाण्यांचं सुरुवातीच्या काळामध्ये रोग आणि किडीपासून संरक्षण व्हावं यासाठी करतो. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये आपण बीज प्रक्रिया काही जीवाणूंची करतो, जेणेकरून त्याच्यामध्ये जे खताची उपलब्धता आहे जमिनीतली ती पिकाला लवकर उपलब्ध व्हावी, त्यासाठी रायझोबियम, PSB, azotobacteria सारखे जीवाणूंची बीज प्रक्रिया करतो. त्याचप्रमाणे बुरशींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा यासारख्या जैविक बुरशीनाशकाची असेल किंवा मग रासायनिक बुरशीनाशकाची असेल, याची आपण बीज प्रक्रिया करतो. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी कापसासारख्या पिकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये रस शोषणाऱ्या किडींचा किंवा भाजीपाला पिकामध्ये रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव होतो, तर त्यांचा देखील आळा घालण्यासाठी आपण रासायनिक जे कीटकनाशक आहेत, ज्याच्यामध्ये आपण बरेचसे थायमिथॉक्झाम असेल किंवा मग इमिडाक्लोप्रिड असेल, असे विविध जे आहेत, तर ते रासायनिक कीटकनाशकांचा देखील आपण बीज प्रक्रियेसाठी उपयोग करतो. प्रामुख्याने पूर्ण क्षेत्रावरती रसायन वापरण्यापेक्षा किंवा पूर्ण ठेकण्या वापरण्यापेक्षा हे आपण लसीकरण केल्यासारखं सुरुवातीला ज्यावेळेस आपण बीज लावतो, बियाण्यासोबत ज्यावेळेस आपण बीज प्रक्रिया करतो, तर त्याचा उपयोग आपल्याला दीर्घकाळ मिळतो. आणि सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण लहान रोपावस्थेमध्ये फवारणी करू शकत नाही, बाकीच्या गोष्टी आपण त्यामध्ये ऑपरेशन्स करू शकत नाही, तर त्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. आणि सुरुवातीचे 1-1.5 महिन्यापर्यंतचे जे संरक्षण असतं ते आपल्याला या बीज प्रक्रियेच्या माध्यमातून करून
म्हणजे थोडक्यात सगळ्या विविध पिकांचं जे आपण बियाणं वापरणार आहोत याला नक्कीच आपल्याला रासायनिक ज्या कंपन्यांनी केलेली ती आहेच, पण त्याचबरोबर जैविक बीज प्रक्रिया देखील केली पाहिजे. आणि या संदर्भात पापरीकर साहेब, Nirmal Seedsनी जे काही मायकोरायझा किंवा रायझोमिका जे बाजारात आणलेले आहे, याची बीज प्रक्रिया कीड व्यवस्थापनाच्या दृष्टीने आपण त्याबाबत काय सांगाल?
सर, मायकोरायझा बेस्ड प्रॉडक्ट म्हणजेच आपलं रायझामिका आहे आणि याचा वापर आपण बीज प्रक्रियेसाठी चांगल्या पद्धतीने करू शकतो.
सर्व पिकांसाठी.
हे सगळ्या पिकांना सुयोग्य असं प्रॉडक्ट असल्यामुळे, कारण हे एंडोमायकोरायझा या कॅटेगरीतलं उत्पादन आहे, त्याच्यामुळे सगळ्या पिकांना हे उपयुक्त आहे. तर त्याचा वापर आपण 100 ग्रॅम प्रति एकर बियाणं साठी करू शकतो.
म्हणजे आणि किती वापरलं पाहिजे आता जे मायकोरायझा जे आहे तुमचं रायझोमिका, 50 ग्रॅमपासून तर किती पर्यंत आपण वापरायचं आहे?
बरोबर, आपल्याला एकरी जे बियाणं लागतं त्यासाठी आपण 100 ग्रॅम रायझामिका एकरी बियाणाला त्याची बीज प्रक्रिया करायची आहे आणि त्याच्यानंतर बियाणं सावलीत वाळवून त्याच्यानंतर पेरणीसाठी घ्यायचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे फार चांगलं महत्त्वाचं आपल्याला यांनी सांगितलेलं आहे आणि एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये नक्कीच रायझोमिका किंवा मायकोरायझा याचा फार चांगला महत्त्वाचा रोल आहे आणि ते आपल्याकडे सध्या मोठ्या प्रमाणात सगळ्या वितरकांकडे उपलब्ध आहे की नक्कीच आपण आता याची बीज प्रक्रिया केली पाहिजे. त्याचबरोबर जसं सर म्हटले की बीज प्रक्रियामध्ये मग जैविक येतं, मग ॲझोटोबॅक्टर असेल, रायझोबियम असेल, PSB असेल, पोटॅशियम असेल. पण असं लक्षात आलं की शेतकऱ्यांना वापरायला फार अडचणी आहेत. मग गुळाचं पाणी आणा, ती पावडर आणा, त्यापेक्षा लिक्विड फॉर्ममध्ये आता मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेले आहेत. तर पापरीकर साहेब, Nirmal Seedsने यामध्ये काही संशोधन केलं आहे का आणि तसं कॉन्सर्शी आपल्याकडे उपलब्ध आहे का, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चित सर, Nirmal Seedsने बायोपोनिक नावाचं NPK based microbial consortia नावाचं प्रॉडक्ट बाजारात आणलेलं आहे आणि याचा फायदा हा पिकांसाठी आहे, कारण याच्यात 3 प्रकारचे बॅक्टेरिया आहेत. याच्यात नत्रस्थिरीकरण करणारे बॅक्टेरिया, स्फुरद विरघळणारे बॅक्टेरिया आणि पोटॅशचं वहन करणारे बॅक्टेरिया, अशा 3 बॅक्टेरियाचा हा एकत्रित उत्पादन आहे. याच्यात 500 ml प्रति एकर या पद्धतीने आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. 500 ml bioponic म्हणजेच NPK microbial कॉन्सर्शिया आपल्याला 200 लिटर पाण्यात मिक्स करून त्याचा वापर ड्रीपद्वारे किंवा ठिबकद्वारे आपल्याला त्याचा वापर 1 एकर क्षेत्रासाठी करता येतो.
तर निश्चितच मित्रांनो, आपण ऐकलं की डॉक्टर बाहेती सरांनी यांनी एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये पूर्व मशागतीचं काय महत्त्व आहे, त्या पद्धतीने आपण काय केलं पाहिजे, त्याचप्रमाणे सगळ्या पिकांसाठी आवश्यक असलेले शेणखत वापरताना विशेष करून कच्चं शेणखत न वापरता पक्कं शेणखत हुमणीच्या किडीच्या नियंत्रणासाठी त्याचं काय महत्त्व आहे, बीज प्रक्रियाचं काय महत्त्व आहे हे देखील सांगितलं. आणि याच पद्धतीने पापरीकर साहेबांनी आपल्याला सांगितलं की बाजारात निर्मल सीडचे असलेले जैविक उत्पादनं आणि विशेष करून आता शेणखतामध्ये आपल्याला जे वापरायचं आहे बायोसंजीवनी याबद्दल अतिशय चांगली उपयुक्त माहिती दिली. यानंतरच्या भागामध्ये आपण पीकनिहाय एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापनासाठी आपण काय पद्धतीचा अवलंब केला पाहिजे, कुठल्या घटकांचा, मग जैविक असेल, एकात्मिक पद्धतीचा वापर करून विशेष करून काही पिकांमध्ये म्हणजे कापूससारखे पीक असतील, तूरसारखे कडधान्याचं पिकं, भाजीपाला यामध्ये सापळ्यांचा वापर कसा केला पाहिजे, निंबोळी अर्क 5% द्रावण किंवा बाजारात उपलब्ध असलेल्या निंबोळी अर्कांचा वापर कसा केला पाहिजे, या सर्व बाबतीमध्ये आपण येणाऱ्या नक्कीच कार्यक्रमामध्ये त्याची देखील माहिती घेणार आहोत. आज आपण या ठिकाणी आकाशवाणी आणि निर्मल सीडच्या वतीने डॉक्टर बाहेती सर या ठिकाणी आले, पापरीकर सर आले व यांनी चांगल्या प्रकारची आपल्याला माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणी जळगावतर्फे या सरांचं मी या ठिकाणी आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.